लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यातील तापमानात एकाच दिवसात 4 अंशांनी घट झाल्यानं बहुतांश शहरात हुडहुडी भरली आहे. नाशिकमध्ये तापमानाचा पारा तर अधिकच खाली गेलाय. आज नाशिकमध्ये 9.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर निफाडमध्ये राज्यातील सर्वात निचांकी तापमानाची नोंद झाली आहे. निफाडचा पारा 6.7 अंशावर गेलेला आहे. गेल्या काही दिवसात फेंगल चक्रीवादळामुळे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यातील थंडी चांगलीच वाढलेली होती, पण वादळ जमिनीवर आल्यानंतर थंडी पूर्णपणे गायब झाली. पण आता पुन्हा उत्तर भारतात मार्गस्थ होत असलेले पश्चिमी झंझावात वारे आणि समुद्रसपाटीपासून 12.5 किलोमीटर उंचीवर वाहणारे उंच वेगवान पश्चिमी वाऱ्यांच्या झोतामुळे थंडीत वाढ झालेली आहे. काल रविवारी सायंकाळपासूनच खानदेश नाशिकपासून थंडीमध्ये हळूहळू वाढ होऊन संपूर्ण महाराष्ट्रात थंडी पसरली आहे. पुढील 10 दिवस म्हणजेच 18 डिसेंबरपर्यंत थंडी टिकून राहण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. नाशिकमध्ये एकाच दिवसात पारा 4 अंशानं घसरलेला आहे. 12.5 अंशावरनं पारा थेट 9 अंशावर आलाय. त्यामुळे पुन्हा एकदा नाशिककरांना चांगलीच हुडहुडी भरली आहे. दरम्यान काल सायंकाळपासूनच नाशिकमध्ये थंडी जाणवायला सुरुवात झाली आहे. पुन्हा एकदा आता थंडीपासून बचाव करण्यासाठी नागरिकांना शेकोट्यांचा आणि उबदार कपड्यांचा आधार घ्यावा लागत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.